जोगवाडी मोरगाव मैदानाचा गट क्रमांक 12 सुटला आणि आज मामांनी पुन्हा एकदा टॉपचं नियोजन केलं. आणि मित्रांनो, नेहमीच मामा टॉपचं नियोजन करतात आणि आजसुद्धा आज आतुरता होती की बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार, कारण मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी होती गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती. परंतु आज मानगरकरांच्या वादळसोबत बकासूरचा पायरा झाल्याने मानगरकरांच्या वादळची मी आज चिठ्ठी सांगितली होती गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 7वरती. याच गटामध्ये आज आपला मानगरकरांचा वादळ आणि आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर पळताना दिसला आणि तुफान असा स्पीड लागला आहे. मामांनासुद्धा मानलं पाहिजे, टॉपचं नियोजन करत आहेत. आणि मानगरकरांचा वादळ चालू सीझनमध्ये मित्रांनो खूप टॉपला पळतो आहे आणि आजसुद्धा बकासूरसोबत खूप चांगला पळला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मला वाटते गाडीवरती आज सनी ड्रायव्हर होते, त्यांनीसुद्धा जबरदस्त अशी बकासूरची गाडी हाणली आहे. आणि वादळला आणि बकासूरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.